राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नाशिक जिल्हा ग्रामीण महिला आघाडीच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी यांना बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देत आंदोलन करण्यात आलंय. बदलापूर त्याचबरोबर कोलकाता येथील घडलेल्या घटनेचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आलाय. सरकारकडून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जात आहेत, मात्र महिलांची सुरक्षा ही वाऱ्यावर सोडली जाते. या घटनेचा निषेध करत महिला जिल्हाध्यक्ष संगीताताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मीराताई भोईर, जिल्हा सरचिटणीस भारती चित्ते, चारोस्कर शैलाताई उफाडे आदी महिला पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होत्या.
येथे झालेली घटना आहे आणि याआधी अनेक मुलींवर अत्याचार झाले. तर आज या राज्य सरकारला म्हणजे झोपले का काय हे सरकार असं वाटतंय. या केंद्राच्या कातडीच्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे का आमच्या महिला भगिनींवर जे अत्याचार होत आहे यासाठी या गृह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. यांना सरकार सांभाळता येत नाही, तर अशा सरकारची आम्हाला आवश्यकता नाही आहे. जास्तीत जास्त पोलीस प्रशासन देऊन आमच्या महिला भगिनींची सुरक्षा केली पाहिजे. यावर मी सरकारला सांगू इच्छिते की आपल्या एक हाती सत्ता असून सुद्धा आपण कुठल्याही एखाद्या समाजाला किंवा एखाद्या महिलेला न्याय देऊ शकत नसाल. एक तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय तरी सुद्धा या लोकांना बारा ते तेरा तास लागतात गुन्हा नोंदवायला. अरे असं का? तुम्हाला तुमच्या पण घरात मुली आहेत, बहिणी आहेत, बायका आहेत, आई आहे, तरी सुद्धा तुम्ही असं वागतात. अहो तुमच्या तुम्हाला या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाहीये. तुम्ही या खुर्चीवर बसू नये, या खुर्चीवर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा ही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने विनंती करते की या सरकारने लवकरात लवकर आमच्या महिला भगिनींना न्याय दिला पाहिजे, नाहीतर आम्ही यानंतर तीव्र तीव्र आंदोलन छेडण्यात येईल हे मी सरकारला सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिलांनी यावेळी सरकारचा जोरदार निषेध करत पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांना सुरक्षा द्या अशी मागणी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.